नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सोशल मीडियावर फेक न्यूज तयार करणाऱ्यांवर सायबरची नजर राहणार, यासाठी सांगली पोलीस दलाच्या वतीने कार्यशाळा संपन्न.
सोशल मीडियावर कोणतीही पोस्ट टाकणे आता गुन्हा ठरणार असून यामध्ये मीडिया, वृत्तपत्रे यांचीही चर्चा करण्यात आली. आपण जे मेसेज आपल्या व्हॉट्सअपवर पाहतो त्यांची शहानिशा न करता पुढे फॉरवर्ड करतो, ते आता विचार करून पुढे पाठवा असा संदेश या माध्यमातून देण्यात आला. त्यातील काही प्रकारामुळे समाजामध्ये तेढ निर्माण होणे असे प्रकार घडत आहेत. त्यासाठी आताच्या युवक पिढींना वेळीच चाप बसावा यासाठी यावर पोलीस खात्याची नजर असणार आहे. तरी सावधान सांगलीकर, जनहितार्थ जारी कार्यशाळा प्रत्येक कॉलेज, राजकारणी कार्यकर्त्यांनी घ्यावी व आपण ॲडमिन असाल तर आपल्या ग्रुपवर काय चालले आहे यावर नजर ठेवणे अत्यंत गरजेचे आहे.
प्रत्येकाला आदर आहे, अतीव आदर आहे त्यांचा, पण हा त्यांचा अपमान आहे एक प्रकारे. अशा प्रकारची चुकीची म्हणजे व्हॅलेंटाईन डेला विरोध करायचा करा. एका चॅनलने तर ते वेगळ्या थिअरीज मांडल्या, त्या कशा मृत झाल्या असतील याच्यावर वेगवेगळ्या थिअरीज मांडल्या इथे बसून. नंतर इकडे त्याने तो मौत का बाथटब म्हणजे काय, त्याचे चित्र बाथटबचं कारण कुठे आपण म्हणजे एका लोकप्रिय अभिनेत्रीचा अत्यंत दुःखद मृत्यू होतो, चुकीची काही माहिती पसरवण्यासाठी हे केलं जातं. ही तर मगाशी उल्लेख झाला की जेव्हा ही नोट आली त्याच्यामध्ये एक मोठी चिप आहे आणि तुम्ही ते 10 मीटर जरी खाली जमिनीत लपवून ठेवल्यात नोटा तरी पोलिसांचा तो डिक्टेटर असतो, मेटल डिक्टेटर. ही एक चुकीची पोस्ट विनाकारण फिरवली जाते आणि लोकांचा बुद्धिभेद. हाँगकाँग अशी एका फार मोठ्या चॅनलने ही बातमी जवळजवळ 1-2 तास चालवली, नंतर ती गायब. परंतु ह्या फोटोमध्ये त्यांच्या डोक्यावर काळी टोपी आणि त्यांचा हात संघाच्या प्रणामामध्ये दाखवून this culprit should not be spared. आता गंमत बघा की केजरीवाल साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री व्हायचे, मोठी लाट असताना सुद्धा एवढा प्रचंड जनसागर अरविंद केजरीवालना पाठिंबा देण्यासाठी रस्त्यावर बनारसला उतरला. मूळ याच्यामध्ये लाल नाही आहे ते आणि त्याला नाही का याची खात्री केली पाहिजे. नंतर फॉल्स कनेक्शन किंवा क्लिकबेट असा एक प्रकार प्रत्येक पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये सुरू झालेले आहेत राज्यामध्ये. आणि आजचीच बातमी अशी आहे की व्हॉट्सॲप, फेसबुक बंद होईल. अनेक ठिकाणी ज्यावेळी अशा काही सामाजिक अशांततेचे सामाजिक माध्यमांच्या प्रसारामुळे आणि त्याची जी युजर फ्रेंडली क्षमता आहे त्यामुळे चुकीच्या बातम्या, चुकीचे फोटो, चुकीचे व्हिडिओज आणि चुकीचे संदेश हे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत जातात आणि त्यामुळे समाजाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. काही व्यक्तींना सुद्धा त्याचा त्रास होतो आणि हे सगळं टाळायचं असेल तर त्याच्याबद्दल जागृती होणं महत्त्वाचं आहे. याच्याबद्दल जे सायबर कायदे आहेत, पोलिसांचा सायबर सेल आहे आणि एकंदरीतच समाजहित लक्षात घेऊन प्रत्येक नागरिकाने किती दक्षता घेतली पाहिजे आणि अशा प्रकारचे ज्यावेळी सामाजिक माध्यमातून चुकीचे संदेश प्रसारित होतात तर त्यांना आपण आपल्या स्तरावरच जर थांबवलं तर हे चुकीचे संदेश पुढे जाणार नाहीत. मध्यंतरीच्या काळामध्ये जसं मुलं पळवणारे टोळी आली म्हणून 5 जणांची निर्घृण हत्या जमावाने केली, अशा प्रकारचे खूप वाईट प्रसंग अलीकडे घडू लागलेले आहेत. हे प्रसंग जर थांबवायचे असतील तर ह्या फेक न्यूज ज्या आहेत, चुकीच्या बातम्या आहेत, खोट्या बातम्या आहेत, ह्या त्या त्या ठिकाणीच जर थांबल्या, त्यांचा प्रसारच थांबला तर फार मोठं काम होणार आहे. आणि त्याची जागृती करण्यासाठी आजची ही कार्यशाळा माहिती विभागाने आज इथे सांगलीला घेतली होती.
आणि सांगली सायबर पोलीस ठाणे यांच्या वतीनं फेक न्यूज दक्षता आणि परिणाम यासाठी आज एक वर्कशॉप या ठिकाणी घेण्यात आला. पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये झालेल्या या कार्यशाळेला जिल्ह्यातले सगळे पत्रकार, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सामाजिक माध्यमांमध्ये काम करणारे आणि याबद्दल आवड असणारे या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले आणि हा अत्यंत चांगल्या पद्धतीनं माहितीचं आणि अनुभवांचं आदानप्रदान झालं. यासाठी मी सगळ्यांचा आभार मानते.
आज कोण आलं होतं ते?
या विषयाबद्दल मार्गदर्शन करायला विनायक राजोपाध्ये सर, राज्याध्यक्ष सर, जे या विषयातले सायबर सेलमधले तज्ज्ञ आहेत, सायबर क्राईम या विषयातले, आणि माहिती उपसंचालक श्री सतीश लळित सर यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. याबद्दल मी त्यांचेही आभारी आहे.